मित्रांनो, lagnanantar hoilach prem ह्या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की काव्या आणि नंदिनी रस्त्याने जात असताना काही पोरांचे टोळके काव्याकडे पाहून हसत असतात. त्यानंतर त्यातीलच एक व्यक्ती काव्याला पाहून मुद्दामच एक अशी अभद्र टिप्पणी करते की आम्ही दोघे पण भाऊ आहोत, जरा आमच्याकडे पण ये. तर आता त्या व्यक्तीचं असले घाणेरडे बोलणे ऐकून इकडे काव्या आणि नंदिनीचं मन मात्र अगदी सुन्न होऊन जातं. पण नंदिनी पण काही शांत बसत नाही. ती मागचा पुढचा विचार न करता त्या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीच्या खाडकन कानाखाली वाजवते आणि त्याला म्हणते की ही बहीण आहे माझी, त्यामुळे हिच्यापासून दोन पाऊल लांबच होऊन बोलायचं. तर आता ती व्यक्ती नंदिनीला म्हणते, अगं तू काय हिची बाजू घेऊन बोलतेस, हिच्यामुळेच तर तुझी जिंदगी बरबाद झाली आहे आणि तुला हिची बाजू घेऊन बोलायला काय वाटतं का थोडं तरी? आता यावर मात्र नंदिनीच्या रागाचा पारा आणखीनच वाढतो. मग काय शांत बसेल ती नंदिनी कसली? नंतर नंदिनी पुन्हा एकदा त्या छेडछाड करणाऱ्या गुंडाच्या जोरदार कानाखाली वाजवून त्याला चांगलाच धडा शिकवते. त्यामुळे आता नंदिनीचं काळीज जरी आतून तुटत असलं तरी मात्र काव्यासाठी एक मोठी बहीण म्हणून तिच्यावर असलेले तिचं प्रेम कणभरही कमी झालं नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.